स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे Raju Shetty आपल्यासोबत आहेत. Raju Shetty, काय म्हणायचं या सगळ्या प्रकाराला?
सरकारचा एकूणच कारभार याच्यावरून दिसून येतो. आधी पहिल्यांदा निर्यातबंदी उठवली असे अफवा उठवायची आणि नंतर 31 मार्च पर्यंत आहे असं सांगायचे. खरं तर सरकारनं पहिल्यांदा या गोष्टीचा शोध घ्यावा. निर्यातबंदी असताना सुद्धा कांदा निर्यात होतोच कसा? तस्करीच्या मार्गाने मोठ्या प्रमाणामध्ये कांदा निर्यात व्हायला लागलाय. म्हणजे आताही कांदा बाहेर जातो, परंतु तो लाच दिल्यानंतर भ्रष्ट मार्गाने जातो. त्याच्यामध्ये तस्कर, दलाल, भ्रष्टाचारी यांचं उघडं पांढरं होतं.
हो.
शेतकऱ्यांचाही तोटा होतो आणि ग्राहकांचाही तोटा होतो.
होय.
एकूणच घोटाळेबाजारांना प्रोत्साहन देणारच हे सरकारचं हे धोरण आहे.
Raju Shetty जी, असं झालंय की शेतकऱ्यांची ही कायमच उपेक्षा होत राहिली आहे, अपेक्षा भंग सरकारकडनं होत राहिलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटना काही कडक कडक कठोर भूमिका घेणार आहे या संदर्भात?
100% नेहमीच शेतकऱ्यांची उपेक्षा होते आहे आणि जे काही निर्णय होतात ते राजकीय भूमिकेतून निर्णय होतात. खरं तर शेतकऱ्याची शेती हा राजकारणाचा विषय नाही आहे, अर्थकारणाचा विषय नाही आहे, तो भावनेचा मुद्दा आहे.
हो.
एकतर या देशातल्या अन्न सुरक्षेचा प्रश्न समोर करून सरकार सातत्यानं वेगवेगळे कायदे करून शेतीमालाच्या किमती नियंत्रित ठेवत असतं आणि आता पुन्हा शेतकरी अडचणीत आलेला आहे.
हो.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतायत, शेतकऱ्याचं नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान होत आहे. अशा वेळी खरं तर शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या ऐवजी सरकार शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळायला लागलेलं आहे.
Raju Shetty जी, धन्यवाद आपण पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.